मोठ्या प्रमाणावर अवैध वाळू वाहतूक सुरू असताना महसूल विभागाच्या पथकाकडून कडक कार्यवाही करण्याची मोहीम राबवली जात आहे. दहिगावात एक अवैध वाहतूक करणारे ट्रॅक्टर पकडण्याची कार्यवाही केली आहे. महसूल विभागातील दहिगाव साजाचे तलाठी मिलिंद कुरकुरे हे शासकीय काम करताना अचानक खड्यात वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर निदर्शनास आल्यास ड्रायव्हरला परवानाबाबत विचारणा केली असता त्याच्याकडे कुठलाही परवाना मिळून आला नसल्याने महसूल विभागातील पथक घटनास्थळी येऊन केशरी रंगाचे स्वराज कंपनीचे ट्रॅक्टर क्रमांक MH 19 AN 5001 tractor पकडले. या ट्रॅक्टरचा चालक नामदेव सोनू महाजन, राहणार दहिगाव, यांच्या विरुद्ध विनापरवाना गौण खनिजांचा रॉयल्टी न भरता अवैध वाळू वाहतूक करत असल्याचे आढळले. सदर महसूल कर्मचारी तलाठी मिलिंद कुरकुरे, यावल मंडळ अधिकारी मीना तडवी, महसूलचे रशीद यांच्यासह अनेक कर्मचारी यांनी गावाच्या बाहेर असलेल्या खळ्यात अवैध अर्धा ब्रास वाळू पंचनामा करून ट्रॅक्टर ताब्यात घेण्यात आले असून यावल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.